नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर या बाजाराची शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत काटेवाडी, गावरान, उस्मानाबादी, विठ्ठल, संपूर्ण म्हणजे होंड्यातीच्या पण शेळ्या येतात मित्रांनो. या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येतात. तर कोणा शेळी पालन करण्यासाठी तुमचा प्लॅन चालत प्लॅन करत असाल तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही शेळी खरेदी करण्यासाठी येऊ शकता. तर खूप चांगला बाजार असतो. त्या ठिकाणी पाहू शकता गावरान आणि काटेवाडी, बिटल, उस्मानाबादी, छोट्या म्हणजे मोठ्या जातीच्या शेळ्या पण या बाजारामध्ये येतात. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काही किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो बाजारामध्ये खूप चिखल झालेला आहे. सुरुवातीला तुम्हाला शेतकरी शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी, या दोन्ही पण गावरान शेळी आहेत. काका काय सांगेल दोन्हीची किंमत?
दोन्हीचे 25 म्हणायचं, 24ला देऊन टाकायच्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
726205 7265 आखरीला.
हां, दोन्ही किती वितान आता?
आता दुसरे येता नाहीत.
दुसऱ्या वितान शेळ्या आहेत. किती म्हणजे 24,000 का?
हो, 25 म्हणायचं, 24ला देऊन टाकायच्या.
25,000 किंमत सांगायची मित्रांनो, 24 पर्यंत देणार होता. किती महिने लागली आता या?
हे आता येते आता महिन्याभराला.
महिन्याभरा मित्रांनो विकताना हे दोन शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण गाभणी आहेत. 4-4 महिन्यात लागलेल्या शेळ्या आहेत. 25,000 किंमत सांगायला तर सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूपच मोठ्या मोठ्या शेळ्या मित्रांनो दादा आणलेले आहेत. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर मित्रांनो आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो दादा आज
क्या बुलबुले हो, क्या बुलबुले.
त्या शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. दादाची काय म्हणली किंमत? हिच्या कडेची 17,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गाभा नाही का इलेली आहे? हा, 2 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो.
2 महिने का
शेळी पाहू शकता तुम्ही, खूपच मोठी शेळी आहे. तर या ठिकाणी हिची काय म्हणली किंमत?
तिचे 14.5 पाटबकरा.
14,500 किंमत सांगा मित्रांनो, पाठबकरा आहे. आणि हिची काय म्हणली?
तिचे 12.5 काटेवाडी.
काठीवाडी मित्रांनो 12,500 रुपये किंमत सांगेल. तर हिची काय म्हणली मधलीची?
11.5.
11.5. गाभण आहे का?
दटलेली.
दटलेली आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली?
तिचे 9,500. हे दोन बकरी, एक आणि एक
दोन बकरी आहेत का? हे दोन बकरी आहेत मित्रांनो हिच्या खाली.
9.5.
दादापाशी मित्रांनो खूपच चांगला क्वालिटी शेळ्या असतात. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुमचा दादा फोन नंबर सांगा तो.
76 20 40 46 44.
तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे.
आजच्या साठी बरं ऑफर आहे, दुबार नाही गावाखेडला नाही, आजच आहे म्हणा, आजच ऑफर आहे, गावाखेडला नाही.
हा, आज गावाकडे गेले तर शेळी भेटणार नाही, आजच ऑफर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
गावाखेडला यायचं.
तर पाहू शकता खूपच चांगल्या बाजारामध्ये शेळ्या आणलेल्या आहेत. काय सांगली हो किंमत तिची?
13.5 म्हणलं बा, उस्मानाबाद पाटे.
उस्मानाबादी पाट्या मित्रांनो 13,500 रुपये किंमत सांगायला. तर किती वितान आहे? पहिल्या रू आहे का?
नाही, दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान लागलेले आहेत ना? हिचे काय म्हणले?
कोणती?
हिचे 15.5.
तिथे 15.5 म्हणलं.
ही पण लागलेली आहे का? किती मध्ये लागली आहे या?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहेत का? हिची काय म्हणले?
तिथे 9.5 म्हणलं.
9,500 किंमत सांगायला. ती दुधाची आहे का?
हा, दुधाचे 1 लिटर दूध दिला.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर
हां,
27 20 56.
तर मित्रांनो व्यापारी आहेत, यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या पाटी आलेल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
व्यापारी आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे कोणाला पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. तिकडे शेळ्या आहेत का नाही? तर मित्रांनो बाजारामध्ये खूपच सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे खूपच चिखल झालेला आहे. तरी तरी तुम्हाला मी शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बकरी आहेत मित्रांनो, हे बकऱ्याची दावण असते. या ठिकाणी बकरी पण तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ते भेटून जातील. संपूर्ण चिखल झालेला मित्रांनो बाजारामध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी त्या सुरुवातीला त्या ठिकाणी शेळ्या दाखवलेली आहे तुम्हाला. त्या ठिकाणी संपूर्ण खंडोबा शेळी बाजार या ठिकाणी भरत होता. तर काल सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे सगळं चिखल झालेला आहे बाजारामध्ये. तरी तुम्हाला शेळ्याची काही किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
दादी झाली बापू जरा.
घेऊन थांबा जरा, दम काढ, थांबा ते.
द्या 16,000 द्या.
काय सांगली काय काय किंमत आहे हो?
अ दाजी द्यायची का? अ दाजी द्या. घे युट्यूब कर.
तर मग मित्रांनो आपल्या चॅनल खूप काठेवाडी शेळ्याची मागणी आहे. तर या ठिकाणी पाहू शकता खूपच चांगल्या काठेवाडी शेळ्या आपल्या परभणी खंडोबा बाजारामध्ये आणलेल्या आहेत, दादा आणलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर दादा तुझं नाव काय?
बाळासाहेब
शेख आझाद.
काय म्हणतात तर काय किंमत आहे काय काठेवाडी शेळीची?
आता मालावर असतंय,
म्हणजे मित्रांनो क्वालिटीवर पैसा आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर थोडी किंमत कमी
क्वालिटीवर पैसा असते.
नंबर बरोबर आहे, नाव
जास्त होईल ना?
हो, होती होती.
आलं का बाळासाहेब
तुमचा फोन नंबर सांगा.
97 63 72 74 48.
हां हां, तर शेळ्या किती महिने लागलेले आता
या 4 8
दटलेले
दटले?
4 दिवसात
4-8 4-8 दिवसात येणार आहेत.
मित्रांनो 4-8 दिवसामध्ये शेळ्या विणणाऱ्या शेळ्या आहेत.
हे कासं पाहिजे शेळ्या
तर कोणाला पाहिजे असेल
समजा शेळ्याच्या कासा पा, हा बघा
भारी शेळ्या आहेत,
मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल
मोठ्या राशीचे आहेत.
मोठ्या
मोठ्या राशी शेळ्या, काठेवाडी शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर आज आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये काठेवाडीची शेळी गाडी आलेली आहे.
बघा खेळटा भीती
नंबर घ्या पुन्हा एक घ्या नंबर
हां, तर नंबर सांगा.
8390 99 45 90.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे.
किती बी मागा, क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही बी भेटून जाईल.
हां, पाहू शकता मित्रांनो, काठेवाडी खूप मोठ्या शेळ्या आहेत. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोणी नवीन नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.
चॅनल कोणता आहे तू?
आज मित्रांनो तुम्हाला ह्या आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या खूपच पाहायला भेटणार आहेत. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहेत.
तिन्ही बी याला झाले 4-8 4-8 दिवसात येणार आहे.
तिन्हीची काय सांगली किंमत?
यायची किंमत का?
हां.
त्या तिन्हीला तिन्ही 25,000 रुपयांनी देऊ.
मित्रांनो, 25,000 रुपये.
दाताला चार चार येतात.
दाताला चार चार आहेत. आता वेळ 4-8 दिवस घेता मित्रांनो. तर तुमचा एकदा नंबर सांगा.
सांगितलं ना, 8390994590.
एकदा हां. तर मित्रांनो, आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलचं नाव सांगा. यांच्यापाशी या मित्रांनो 25,000 रुपये किंमत सांगायचं, 25,000 सोडणार आहे. तर
एकदम भारी आहे दवा. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही भेटन. घरपोच सेवा पुन्हा गाडी गाडी टाका नाही खेळी.
कुठले कुठले आहे तुम्ही?
सिमनगाव, सिमनगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी, काटेवाड.
व्यापारी एक. ठीक आहे.
चांदी चांगले शाळा घेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या बाजारामध्ये तुम्हाला पिलेवाले पण शेळ्या खूप पाहायला भेटणार आहेत.
19.5 सीधा 19.5, 19.5.
तर काय सांगितली किंमत? हां, 16,000 किंमत सांगायचं. दोन पिल्ले आहेत.
ऐसा ऐसीच गिरेक आता का रे? 19.5 मध्ये जमीन फोन लगा
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर भावाला माहिती. याची काय म्हणली?
हिचे 8.5.
8,500 रुपये किंमत सांगा.
8.5 म्हणले, 7.5 ला द्यायची.
केवढं किती सांगितली किंमत?
एका मी बोलायलो ना.
हां,
वैसा शिजाव नको गिरेक साडे बट्टर बोले की.
तर मित्रांनो 15,500 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. यांचा नंबर मी सांगतो थोडं थांबून. यांचा भावापाशी नंबर आहे. तर आपल्या प्रत्येक बाजारामध्ये यांच्या शेळीचा मी व्हिडिओ टाकीत असतो.
हा, भंबर शिजाव काय सांगा मला गिरेक.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपले परभणीचे लंगोटी व्यापारी आहेत. यांच्या शेळ्या खूपच चांगल्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात. यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला गावरान, काठेवाडी, उस्मानाबादी, बिटल आणि तुम्हाला हुंडे जातीच्या शेळ्या पण खूप पाहायला या दावणीला पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एकच नंबर क्वालिटी आहे. संपूर्ण मित्रांनो गावरान शेळ्या आणि हुंडे जातीच्या शेळ्या, बिटल, उस्मानाबादी यांच्यापाशी भेटून जातील तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. कोणाला 10, 15, 20 शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला भेटून जातील.
10,000 सरसकट.
10,000 मित्रांनो म्हणायला शेळ्या
सरसकट 10,000 पुऱ्याला पुऱ्या घेणाऱ्याला.
गाभण आहेत ना मित्रांनो.
एक घेतात तर 15ला.
हे घ्यायची तर 15,000 किंमत सांगायला तर 10,000
पुऱ्याला पुऱ्या 10,000 घेणाऱ्याला सगळ्या घेणार.
या संपूर्ण शेळ्या मित्रांनो 10,000 शेळ्या म्हणाल तर शेवटला नंबर पण देतो तुम्हाला. आज चांगली खूप ऑफर आहे. कोणा शेळी पालन करायची असेल तर तुम्ही यांना भेट द्या. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
गाभण घे. ही गाभणी आहे भाऊ.
या मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. दादा नंबर सांगतो.
8698083267.
तर 10,000 ना शेळी ना.
10,000ची.
तर मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगा. 10,000 रुपये एक शेळी भेटणार तुम्हाला. गाभण आहेत ना सगळ्या?
हा, पुऱ्या गाभण्या आहेत.
संपूर्ण शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. गावरान जातीच्या शेळ्या आहेत, होंडे जातीची आणि गावरान जातीच्या शेळ्या आहेत. इथं एवढ्या शेळ्या आहेत, दिसायला तेवढ्या आहेत.
या वण्याची कोण येता?
तर मित्रांनो नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी आता परभणी खंडोबा म्हैस शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर ही मित्रांनो दावण तुम्हाला दिसते ना, संपूर्ण दावण मित्रांनो बाळू लंगोटे व्यापारी यांची दावण आहे. हे खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, शेतकऱ्यासाठी गॅरंटी शेळ्या उपलब्ध करून देतात. गावरानी, बिट्टल, उस्मानाबादी शेळ्या तुम्हाला यांच्या दावणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.